रामकृष्ण हरी. प्रथमतः तुम्हा सर्वांना या शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सुंदर अशा तिथीना आश्विन शुद्ध प्रतिपदेनं होणारे हे नवरात्र दसऱ्यावरती जाऊन विश्राम होते. ही नवरात्री का साजरी करावी यामागे वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात, परंतु तुम्हाला माहिती आहे का, वर्षामध्ये एक नाही तर चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात. परंतु त्यापैकी आपली ही जी शारदीय नवरात्र आहे ही जास्त प्रसिद्धीनं साजरे केले जातात. तर हे चार नवरात्र कोणते आणि चार नवरात्री का साजरे केले जातात की एक कथा आज मी तुम्हाला सांगते. श्रीमद भागवत संहितेनुसार जेव्हा भगवान श्रीकृष्णांना जन्म घ्यायचा होता त्यावेळी आदिमायेची गरज होती. ज्या ज्यावेळी भगवान विष्णूंनी वेगवेगळे अवतार घेतले त्या त्यावेळी देवी त्यांच्यासोबतच होती. ज्या ज्यावेळी शिवांनी अवतार घेतले त्या त्यावेळी सुद्धा शक्ती त्यांच्यासोबतच होती. भगवान श्रीकृष्णांना जन्म घ्यायचा होता कंसाच्या कारागृहामध्ये. त्यावेळी माईला सांगितलं की आदिमाया, तुला माझी मदत करायची आहे. ज्यावेळी वसुदेवजी मला मथुरेवरून गोकुळाला घेऊन जातील अशी तुझी माया सगळीकडे पसरव, जेणेकरून सुखरूप मी गोकुळाला पोहोचेन. आणि त्यावेळी माईनं सांगितलं की देवा, मी तुमची मदत करेन, पण त्या बदल्यात मला काय भेटेन? तेव्हा देवाने सांगितलं की तुझी नऊ रूपामध्ये पूजा केली जाईल आणि एक वेळा नाही तर वर्षामध्ये चार वेळा तुझं नवरात्र साजरं केलं जाईल. आणि तेव्हा आदिमाईनं देवाची मदत केली. हे चार नवरात्र कोण? पहिल्या महिन्यातलं म्हणजे चैत्र नवरात्र, तर दुसरं म्हणजे आषाढ महिन्यामध्ये साजरं, त्यानंतर येतं आश्विन महिन्याचं म्हणजे हे सुरू असलेलं नवरात्र, नंतर साजरं केलं ते माघ महिन्यातील नवरात्र. आषाढ आणि माघ महिन्यातलं जे नवरात्र असतं त्याला गुप्त नवरात्र असं म्हटलं जातं. आणि चैत्र आणि हे